शाळा सुटली की अंधार पडायच्या आत घरी यायचं. त्यामध्ये आणि नादाला लागलास ना तर शाळाच बंद करीन तुझी. तिकडे मुंबईला पाठवीन मावशीकडं.
माहित आहे, पहिलीपासून नुसतं म्हणत्यास, पाठवत तर नाही कधी. आणि तसं बी मी तिकडे मुंबईला गेलो तुला इथं करमायचं आहे.
तुझा बाप वर्षात नाही एकदा येतो ना, तरी मी राहते की एकली. मग तुझ्या बिगर करमायला काय झालं?
अगं त्या बाला तुझ्या विना करमतंय म्हणून तुला करमतंय. आणि तुला तर माहितच आहे की तुझ्याशिवाय मला करमतं का नाही ते.
बरोबर आहे. कसं असतंय, आपला माणूस आपली आठवण काढतोय या विचारास आपल्याला बी त्या माणसाची आठवण येते.
तू नको त्याच गत मागणं सुरू वडू. आले ते कर पुढं. आणि आब्या तू जास्त आगाऊपणा करच. ह्या बाईनं खरं खरं पाठवते की नाही बघ.
नाही करणार, पण त्या बदल्यात मला त्या आप्पांची सायकल मिळेल का?
कशाला आत्तापासून शायनिंग? हा,
अगं आता येते की मला फुल पॅन्डल.
आणि पंक्चर झाली म्हणजे कुठं आणू पैसा? ते काय नाही, ते आल्यावर त्यासनी विचारून घे. आणि ह्यो डबा समजा एकट्यानं खायचं, लोकांना वाटत बसू नको बापागत, नाही तर दुसऱ्याला भीक मागायची गत होईल.
नाही वाटत, फक्त मला रोज एक अंड्याची पोळी द्यायचा डब्याला. म्हणजे कसं डबा वाटायचा प्रश्नच येत नाही. तू काय देतेस मला? ती शापूची भाजी आणि कडू एक कारलं, आणि बाकीचं पोरं आणतात वशाट. मग मी दिलं तर मला त्यांचा मिळतोय. आणि आमचं गुरुजी बी म्हणायचं वाटून खाऊ म्हणून.
बापावरच गेलायस.
आय
आता काय,
मला कपडे कधी घ्यायचे?
आज पहिला दिवस आहे ना, नाही तुला शाळेतनं बाहेर काढत. आधी अभ्यासाचं बघा.
अभ्यासाचं? आणि अभ्यास करायला वह्या पुस्तकं?
हे बघ, हे एवढं आहे की मोकळं, हे बरं आधी. हे सोडून नवीन कशाला घ्यायचं? हा, आणि दादाची जुनी पुस्तकं आहेत, चांगली कवर लावून ठेवलेत त्याने, तीच नाही.
अगं आता त्यातलं मी एक दोन धडे बदललात.
अरे मग तेवढीच नवी घ्यायची. आभ्या आता पुढे बोललास ना तर मुस्काड पुढे. दादाचं अख्खं वर्ष संपलं तरी एकच वही होती, आणि साधीच कपडे घालून शाळेत जायचं. अरे त्याचा आईबाप गेला तेव्हापासून काय बी पोराने मागितलं नाही माझ्याकडं.
बरं असू दे, आता रडू नकोस.
त्याच्यासाठी रडेन, तुझ्यासाठी कवाच नाही भाड्या.
माझं बटार
हे रुपया लयच काय लागलं तरच खर्चायचा, नाही तर उलटशील बापागत.
रुपया.
हे बी मिळतंय नशीब समज.
ऐ कास
ऐ क्या विकास, ऐ क्या विकास, विकास. बाबा इक्या कुठे गेलाय?
अरे सकाळपासून कुठे दडून बसलाय? हा, शाळेत जायचं नाही म्हणते, रडून रडून नुसता गोंधळ घातलाय. मला गावला नाही रे, नाही तर लातावर घातल्या ते बघ त्याला.
हवा असं कशाला लाता बित्ता घालायची वेळ नाही याची. आम्ही काढतो की शोधून त्याला.
मग बघा कुठं खपलाय तो. आज जर तो शाळेत गेला नाही ना तर संध्याकाळी बघ त्याचं कसं कातडच काढतो. अरे जाऊन जाऊन जातोय कुठं, रातच्याला तुकडा खायला येईलच की घरी, तेव्हा त्याचा हातपाय तोडतो बघ.
अरे बाबा असं कशाला, एवढ्या करण्यासाठी कशाला पोराला हात पाय तोडताय? पुन्हा सगळं अवघड होईल, जाग्यावर अंगण म्हणणं काढायला लागेल तुम्हाला.
अरे सर तुझ्या टाक्यात घालीन बघ कोराड. हा, मी शिर्डीला पाला नाही निघालो.
होय.
ते बघ पाला आणि तर तो जर शाळेत गेला कळलं नाही तर येतो आणि त्याला बी खराब तो चांगलाच.
अरे काय स्वतःच्या पोराला मारणार आहेत ते कुऱ्हाडीनं? तू बी गेलास आपलं त्यांचं पाय धराय.
अरे इकेच्या बापाचा आहे डोका आदू, पोराला बी आदू कर, तुम्हाला काय माहित नाही.
आणि त्या सरपंचाच्या मेवण्याला कोणी आजू केलंय तमाशा दारू पिऊन टेजूर गेला म्हणून? अरे म्हाताऱ्यानंच की.
एकुलते एक नवसान झाले, मेलं मेलं तर डोसक्याला ताप होईल. या वयात जमणार आहे म्हाताऱ्याला दुसरं काढाय.
ए मध्या, बापावर जायचं काम नाही.
हे तुझ्या मी बापा आहे, आयला मला माहितीच नव्हतं.
बसा मग इथं झक मारत, मी जातो आपला.
अरे आयला मस्करी केली. थांब काय लागा हो घे इथं आहे.
ए येडा लोकाच्या, कुठं वर जाऊन बसलाय? सगळ्या गावात हुडकला का तुला? पार घाम काढला समजा, इथं टेंबा टिकून बसलायस बाय.
तुम्हालाच नाही कोणी सांगितलेलं माझ्यासाठी घाम गाळायला. मी गप येऊन बसलो होतो की इथं. 5 वाजता गेलो असतो घरी.
अरे एवढं काय भ्यायची गरज नाही त्या शाळेला. अरे येड्या, आपल्या शाळेपेक्षा जास्त पोरं असतील तिथं.
आणि पुरी बी.
आणि चौकागर सर बी दहावीच्या पोरांनी रात्री काय सांगितले माहित आहे ना? गावल तिथं हाणतंय ते.
पण आपलं काय चुकलं तर आणताल, असं बिनकामाच कोण कशाला आणल?
अरे क्या हिरेपेक्षा नदीत बुडाय जास्त बी आहे, पण पवाय बी मज्जा जास्त आहे का नाही? हा
ह्याच्या मनात नुसतं पवायचं आहे, कवाया चांग पाण्यात पडून दिसतंय असं झालं ह्याला.
यंदा कोणाच्या तरी प्रेमात भिजायचं म्हणते. लहानपणापासून वाटायचं कधी आपण मोठं होतोय पोरींबरोबर बोलतोय, आपल्यापेक्षा मोठी पोरं काय काय करतात आणि आपण काय बोलायला गेलो की तू अजून बारकाय असं म्हणते.
होय माझ्या, तुला मामाची आरती आवडते ना?
मग काय लहानपणापासून मामा आणि मामी चांगले आहेत बघ तेवढी. लहानपणापासून जावाय म्हणतात आणि त्यांच्याकडे गेलं का नाही तिच्यावर चिडावतात बी, आणि ती शिमडी बी मला बघून लागते. तेव्हा काय करायचं नाही, पण आता कसं तरीच होतंय. तिकडे गेलो का नाही काय काय खेळ खेळायचो, लपाछपी तर डाव संपला तरी घावायचो नाही. आणि आता मामा म्हणतो काय असेल ते घरातल्या घरात खेळ, आणि माझ्या देखत. कधी कधी वाटतं ते आता मोठी झाल्या, तिलाच बायको करावी आणि तिच्या प्रेमाच्या खोल विहिरीत अलगत उडी घ्यायची आणि नुसतं दिवसभर बुडायचं, बुडतच राहायचं. आणि पुन्हा वर आलो की पुन्हा कोची उडी घ्यायची, पुन्हा बुडायचं, नुसतं बुडतच राहायचं.
ए झाडाला कावटा नको, साल्ट निघेल. हाताची रे हाताची.
मजा तर काय असंच बुडून मरणार आहे. अय विकास, अरे बाबा चल की, पहिल्याच दिवशी शाळेला उशीर नको व्हायला.
पहिल्याच दिवशी सगळ्यांनी शाळेत यायला पाहिजे असं बी काय नसतं ना. जाऊ की तुम्ही.
अरे शिकला नाहीस तर बागत दुसऱ्याच्या हाताखाली काम करायला लागेल. आपलं मराठी शाळेतलं गुरुजी काय म्हणायचं माहित आहे ना, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिणारा डरकाळी फोडणारच.
अरे याला मोठ्या माणसाचा शब्द कळत नाही त्या अभ्या, त्याला माझ्यासारख्याच्या शिव्याच कळतात. या घाल्या उतर खाली, नाही तर हिथनच देऊन ढकलून. त्या अडकिवल्याला दप्तर घे, खालनवर कुणीतरी गेलं कळू नाही म्हणून दप्तर बी घेऊन आलेस व्हय. अरे एवढं करण्यापेक्षा शाळेत जाणं सोपं नाही व्हय. चल उतर खाली उतर, हे घे दप्तर. उठ. देऊ बरं, देऊ, देऊ बरं. उतर. हळू हळू चला.
सगळं नीट घेतलंस का?
हो.
आणि केस नीट विचार. आकडा बिकडा पाडला तर सांगेन बघ तुला.
अगं नाही पडत आकडा. आणि तिथे काय फक्त आपल्या गावातली पोरं आहेत होय? 10 गावात ना 10 तऱ्हेची पोरं येणार.
म्हणूनच म्हणलं पोरांची आता जास्त बोलायचं नाही आणि कुणाची जास्त जवळ बी जायचं नाही.
अगं आपल्या गावातली पण पोरं आहेत की, कशाला कुणाच्या जवळ जाते मी? त्यांच्या बरोबर जायचं नाही यायचं.
त्यांच्याबरोबर पण कामापुरतंच बोलायचं.
का?
मी म्हणलं म्हणून, नाही तर तुम्ही पोरी पोरी जा आणि ती पोरं पोरं जातील.
इथल्या शाळेत आम्ही एकत्र जायचो की ग.
आता नाही म्हटलं ना.
नवीन शाळा मजा येणार आहे.
ए, चल की आपण जाऊया पुढं.
अगं इतकी वर्ष आपण सगळे एकत्र गेलो आणि नव्या शाळेत असं एकट्यानं कसं जायचं?
तुझं बाय काहीतरीच असतं. ही शाळा गावात होती आणि ती लांब आहे, आणि आता आपण मोठं झालोय की.
म्हणूनच म्हणलं एकत्र जाऊ.
आईला आज सगळे चापून चुपून निघालाय आणि या पलीना आंघोळ केलेली दिसत्या.
ए मूर्ख आहेस का रे? काय बी कसा बोलतोयस? मी रोज आंघोळ करते आणि हिथं बोलायचं तसं तिथल्या शाळेत बोललास तर बघच.
काय बघू तुझं 1 किलो पामच्या पावडरनं थापलेलं तोंड वय.
असू दे, मी 1 किलो थापली असली तर तू 10 किलो थापला तरी काळात दिसशील डांबरागत.
मी नसतं ऐकून घेतलं का?
बरोबर आहे, तुझ्या कानात कुत्रं मुतलंय ना.
ऐकायला माझ्यावर का येतोस?
मग बस की गप, कशाला आगीत त्याला वत्तयस?
म्हणजे पहिले आलाय का?
असू दे, मी असले तर राग माझ्या नादी लागणाऱ्याची राखच करेल. मध्याची सोडून त्याच्या आधीच राग झाले.
कसाय
चला. अभ्या डबा घेतलास ना? हो. आणि वही नसली घेतलीस तर माझ्याकडे आहे, मागून घे. कधी वाटतात?
नाही नको, दादाची आहे की.
होय राब्या, ते वाडीवाले कोण असतील रे?
काय माहित, असेल कोणतरी.
इतकं वर्ग आहेत, किती वर असतात सगळे मिळून?
मला तर वाटतंय नाही म्हणलं तरी सगळे मिळून 300 350 असतील. हा
काय विट्या पाहिलं नकोस.
माझं कुठे उठतंय तुला? माझं मग याला मोजून
बर, आता मस्करी बास करा आणि आपला आठवीचा वर्ग कुठे आहे ते शोधा.
मला वाटतं नववीचा वर्ग शोधू म्हणजे आठवीचा लगेच सापडेल.
अगं पल्लू, त्यापेक्षा आठवीचा वर्ग शोधणं सोपं नाही का?
जरा डोक्याला बी पावडर लावून येत म्हणा.
बर चला, तुम्ही पोरी तिकडनं जावा आणि आपण इकडनं जाऊ. चला.
हो, पण आठवीचे चार वर्ग आहेत माहित आहे ना? अ, ब, क आणि ड.
अय्या, एवढं?
हो, इथं प्रत्येक इयत्तेला तुकडा असतात. आपल्यासारखे अजून बी पोरं इथं बाहेर गावावर येतात, त्यामुळे इथली पटसंख्या बी जास्त आहे.
आणि आपल्या गावचा सगळा पट आठवी ड मध्ये असतो. दहावीच्या पोरांनी तिथंच बसायला सांगितलं आपल्याला, आणि बाहेर गावची सगळी पोरं तिथंच असतात.
होय.
मग आपण बी नाही की परगावचं धावत्याच वर्गात. आणि तुम्हाला माहित आहे का, 8वी मधली पोरं हुशार असतात आणि ड मधली मागंडे तुझ्यासारखी नापास होता होता पास झालेली.
गंड असते.
बरं असू दे, चला.
चला शोधू. हे आहे घाल्या, जिथं गावल तिथं उचलायची घाण सवय आहे तुला, पण ध्यानात ठेव, शाळा काय तुझ्या बापाची नाही.
बापाची काय गरज आहे?
बर नाही जात बापावरनं, पण चांगल्यापणानं सांगतोय, माझा मला बँच दे, नाहीतर मला तर बेंचवर घे, नाहीतर तुला तर माहित आहे माझं तोंड किती वांगाळायची.
तू शिवाय दिसला मी का मशीन वे?
बरं दे, बरं दे की तू.
तू नाही आधी मग म्हणजे तुका नाही बघ.
अरे घे बेस बेल आहे ती सांग.
तुला वे? अरे गावातल्या कुत्र्याशी दगड हाणतो मी, भेट नाही घेऊन पडत नसं कसं काय चिट्टी धरून.
ते करायची काय गरज होती का?
तू तरी तुला घालायला म्हणून वाटत गेलास का?
बघ आद्या, ह्याचं नवरच नाव तुकाराम आहे आणि किती शिवाय देत.
तुझ्या सगळ्यांना ठेवले ना चांगलं मग कर हा असू की.
सध्या नका खायला घातलं तुला नाव घ्यायला.
तू तर काय खायला तुझ्या अंगावर नवऱ्याला सोबत मुस्कडेन सोडायला लावतो गावात नाही म्हणून गावात जास्तच करतेस.
ए जा, तू आज बंद नाही आमच्या गावाला, चल.
तू म्हणलास तर मी गावात नसलं काय तू गावचा सरपंच मागून गेलास हे? सोडायला लावतो.
अरे हो, हाय मी गावचा सरपंच. हे सोड ह्याला जाऊ.
ए ए ए ए भाड्या, तू काय मस्ती आहे होय? हे कुठलं गाव तुमचं? अरे गाव नाव सांगा की.
वेकनवाडी.
तू रे हा, तरी मला वाटलेलंच एका एका गावच्या असून भांडणं करताय. या असलं उद्योग सोडून दुसरा कसं तरी गावाचं नाव करा घेवायचं. हा, एकी ठेवायचं एका पहिल्या दिवशी तुमची इथे रवय. आता काय निंत्या रे पाहिला नो.
अहो यांना मला बेंचवर बसायला नाही घेतलं.
आधी मी धरलं होतं सर बेंच.
हात पुढं करा, दोघांनी हात पुढं करा, हात पुढं करा. आणि इथलं पुढे त्यांना ठेवायचं. आज नुसत्या छड्या दिली ती, परत असा दंगा केला का नाही तर बेंचावर पालथ्यावर तुडवीन, कळलं का? बसा खाली. ए बायला, बस की जागा तुझ्या. बरोबर.
भावा माग बस की.
एक साथ विश्राम, एक साथ सावधान. प्रार्थना शुरू करेंगे, प्रार्थना शुरू करो. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
केवढा दिनविशेष सांग.
आज सोमवार, दिनांक 10 जून, मराठी महिना ज्येष्ठ शुक्ल 8, जागतिक दृष्टीदान दिन. आजच्या दिवशी इतिहासात मार्टिन ल्युथर किंग याच्या खुनाचे आरोपी जेम्स रेला याला अटक. मुस्लिम धर्मसंस्थापक मोहम्मद पैगंबर यांची पुण्यतिथी. मराठी रंगभूमी कलावंत राम नगरकर यांची पुण्यतिथी. याचबरोबर आजचे दिनविशेष समाप्त.
होय, तुम्ही का बस नाही शाळेत आहे रे?
आम्ही पाचवीपासून या शाळेत आहे म्हणून तर तुकडीत आहे. तुम्ही बाहेर गावची सगळी डात म्हणून तुम्ही दर तुकडीत आहे.
का नाही नको रे?
नको, शांत राहा. कोण कोण कसा याचा अंदाज घेऊ आणि मग बघूयाच मी.
सगळ्यांनी एका रांगेत आपापल्या वर्गात जायचंय. रांग मोडू नका रे. चल.